नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आठव्या वेतन आयोगानंतर केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या 18 महिन्याच्या या प्रलंबित DA Arrears वर मोठा अपडेट, खात्यात येतील 2,15,000 रुपये. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या आठव्या वेतन आयोगानंतर केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या 18 महिन्याच्या या प्रलंबित DA Arrearsवर मोठा अपडेट काय आहे व खात्यामध्ये 2,15,000 रुपये कशा पद्धतीने या ठिकाणी जमा होणार आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, आठव्या वेतन आयोगानंतर केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या 18 महिन्याच्या प्रलंबित DA Arrearsवर मोठा अपडेट, खात्यात येतील 2,15,000 रुपये. बघा काय आहे DA Arrears update. कर्मचाऱ्यांसाठी या नवीन वर्षात सतत आनंदाच्या बातम्या येत आहेत आणि केंद्र सरकारने एका बाजूला आठव्या वेतन आयोगाला म्हणजे 8th पे कमिशनला मंजुरी दिलेला आहे, तर दुसऱ्या बाजूला नोव्हेंबर महिन्याच्या AICPIच्या आकडेवारीनुसार DA वाढीची पुष्टी झाली आहे आणि त्याचवेळी 18 महिन्याच्या प्रलंबित DA Arrearsवरही मोठा अपडेट आला आहे. बघा, केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचा अपडेट. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी मोठा अपडेट आला आहे. कोरोना काळात भारतासह संपूर्ण जगावर मोठा परिणाम झाला होता आणि या कालावधीत केंद्र सरकारने देशाच्या अर्थव्यवस्थेला मजबूत ठेवण्यासाठी काही महत्त्वपूर्ण निर्णय घेतले होते. त्यापैकी एक महत्त्वाचा निर्णय म्हणजे जानेवारी 2020 ते जून 2021 दरम्यान महागाई भत्ता रोखण्याचा होता. त्यावेळी 18 महिन्यांसाठी DA आणि DR हे 18 मंथ DA Arrears देण्यात आले नव्हते. आता यावर्षीच प्रलंबित DA Arrears मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. बघा, कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना होणार थेट फायदा. कोरोना काळात केंद्र सरकारने 18 महिन्याचा महागाई भत्ता आणि महागाई राहत भत्ता थांबवला होता. मात्र कर्मचारी आणि पेन्शनधारक सातत्याने या प्रलंबित रकमेच्या मागणीसाठी आग्रह धरत आहेत. हा बकाया DA Arrears मिळाल्याने लाखो कर्मचारी आणि पेन्शनधारकांना त्याचा थेट फायदा होईल. Joint Consultative Machinery for Central Government एम्प्लॉईजच्या national कौन्सिलचे सचिव शिवगोपाल मिश्रा यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना प्रलंबित DA Arrears जारी करण्याचे आवाहन केले आहे. बघा, आठवा वेतन आयोगाच्या या मंजुरीनंतर DA Arrears मिळण्याची अपेक्षा.
केंद्र सरकारच्या या कर्मचाऱ्यांसाठी मोठी मागणी म्हणजे आठवा वेतन आयोगाचा निर्णय होता. ही मागणी मोदी सरकारने मान्य केली आहे. त्यामुळे आता कर्मचाऱ्यांना DA एरियर्सवरही मोदी सरकारकडून सकारात्मक निर्णय होण्याची अपेक्षा आहे. तसेच 18 महिन्याचा प्रलंबित DA arrears हे लवकरच या ठिकाणी मिळेल अशी शक्यता वर्तवली जात आहे. माध्यम सूत्रानुसार यावर्षी हा प्रलंबित DA हे एरियर्स कर्मचाऱ्यांना दिला जाईल. बघा, सातत्याने केलेल्या मागण्यांचा होईल परिणाम. या केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित DA arrears संदर्भात कर्मचारी संघटनांनी सातत्याने मागण्या केल्या आहेत. केंद्र सरकारकडे कर्मचारी संघटनांचे नेते मुकेश सिंह यांनीही 18 महिन्याचा प्रलंबित DA arrears हे जारी करण्याचे आवाहन केले आहे. त्यांनी अर्थमंत्र्यांना पत्र लिहून कर्मचाऱ्यांच्या मागण्यांचा पुनरुच्चार केला आहे. मात्र लोकसभेत विचारलेल्या एका प्रश्नाच्या उत्तरात वित्त राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी कोरोना महामारीमुळे आर्थिक स्थितीवर झालेल्या नकारात्मक परिणामाचा हवाला देत प्रलंबित DA arrears देणे हे शक्य नसल्याचे सांगितले होते. बघा, महागाई भत्ता म्हणजे काय? कर्मचाऱ्यांच्या या जीवनमानाला वाढत्या महागाईशी सुसंगत ठेवण्यासाठी सरकारकडून दरवर्षी 2 वेळा महागाई भत्त्याचा म्हणजे DA हे आढावा घेतला जातो. हा भत्ता कर्मचाऱ्यांच्या बेसिक सॅलरीसोबत या ठिकाणी जोडला जातो, ज्यामुळे त्यांना महागाईचा ताण कमी होतो. बघा, 2 लाखांपेक्षा अधिक फायदा होणार. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना 18 महिन्याचा प्रलंबित DA मिळाल्यास त्यांना 2 लाखांपेक्षा जास्त फायदा होईल. लेवल 1 श्रेणीतील कर्मचाऱ्यांना 11,880 रुपये ते 37,554 रुपये एवढे DA arrears मिळू शकते. तर लेवल 13 श्रेणीतील कर्मचाऱ्यांना 1,23,100 रुपये ते 2,15,000 रुपये इतका बकाया एरियर्स या ठिकाणी मिळण्याचा अंदाज आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी आठव्या वेतन आयोगाकडून केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या या 18 महिन्याच्या प्रलंबित DA एरियर्सवर मोठा अपडेट आहे. खात्यात तुमच्या लगेच 2,15,000 रुपये जमा होणार आहेत. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.